हे जे एक एक भांड्यासाठी यांचे आयुष्य गेलेले असते.
का दादा, देव बी जाळालेत आपल्या.
देव जळाले.
देव बी जाळालेले.
त्यानुसार
घ्या बंदोबस्त आणि देतो बंदोबस्त तुम्हाला. तलाठी कोण आहे? कोण आहे तलाठी?
तलाठी साहेब पाहिजे. हे असे तुकारपोर आहेत ना, चौकांनी ढिंड काढली पाहिजे. असं खतपाणी घातल्यामुळे हे सगळे वाढत चालले अन्याय.
कॅनलच्या पट्टी किती?
पोलीस पाटील कोण आहे? तुम्ही कळवत नाही का पोलिसांना?
साबळे, ते देवजाळ्याला ते सेक्शन वाढवून टाका. हा? काय असेल ते, काय प्रॉब्लेम?
दिसतंय ते पंचनामा करून घ्या पहिला, नंतर बघू काय. हे जे एक एक भांड्यासाठी यांचे आयुष्य गेलेले असते, हे काही हे नाही, ते सगळे टोटल घे सगळं काय असेल. मुळात अशा घटना होणंच निंदा आहे, म्हणजे चिंताजनक आहे ह्या गोष्टी, अशा गोष्टी होणं म्हणजे. काल एक दीडशे कुठं थांबते नाही थांबते तर हे उद्भवत आहे, असा विषय होतो ना. आणि चांगले ठिकाण आहे हे, शुद्ध गाव म्हणलं जातं, चांगलं गाव आहे, विचारवंताचं गाव आहे. अशा गावाचं अशा घटना घडत आहे, लेकरं बाळा अशा उन्हामध्ये उघडं पडणं.
आम्ही लय वेळा तक्रार घेऊन गेलो.
लय वेळा म्हणजे किती वेळा?
संपत शिंदे साहेब होते, ठेंगे साहेब होते. लय वेळा मी ही केशी घेऊन गेले या वावराबद्दल की हानमार करायला येतात, पण काय म्हणायचं, दोन्ही पार्ट्या समोरासमोर
तुम्ही त्या तक्रार पोलिसाला ते त्या महसूलला द्यायला पाहिजे होतं ना तुम्ही.
असं तक्रार घ्या मिटून म्हणायचे सरपंच.
हे इरिगेशनचं आहे का कोणाचं आहे?
नाही नाही.
सर, हा आपला 88.
कोणाचं आहे? तलाठी कोण आहे? कोण आहे तलाठी?
तलाठी साहेब.
अरे, मी तुम्हाला विचारतोय, ते त्यांना काय कसाच आहे?
फॉरेस्टचा गट आहे सर, फॉरेस्ट.
फॉरेस्ट आहे का? आता एक रिपोर्ट तयार करा आणि सगळा फॉरेस्ट ते
74 75 त्यांच्याकडे काय कागद आहे.
नाशिकवरून आलेले त्यांना अर्ज. तो अर्ज कुठे जमिनीचा?
कॅनलच्या पट्टी.
नाही, आता ही
हिच्या वडिलाचं नाव काय त्या बाईच्या? निर्वाशी ना? निर्वाशी नावाची इथं कागद सातबारा आहे ना?
हा, आहे ना दादा.
आहे ना?
सातबारा होता, पण ती सगळं आता सगळ्यांची गट बंद करून टाकले.
यांचा पण सातबारा आहे.
ठीक आहे, ते सातबारा असेल तर निघेल की तलाट्याकडे आहे का?
ते फेरफार उतारे सगळे
ती बंद करून टाकली सर.
गट नंबर
काढा.
गटच सगळ्यांची बंद करून टाकली, नावच नाही
कोणाला दिलंय त्याचं दिलंय त्याचं राहू द्या, परंतु अनलिगल ज्यांचं आहे त्यांचे सगळे स्टे लावून टाका सगळ्यांना. आणि त्या गोष्टीला याला काय पोलीस किती जागी पळणार एक जागी विषयाला? तुमचे बी काम आहेत ना हो. तुमच्या काम चुकारपणामुळे हे सगळं लोकांचे घरं उद्ध्वस्त झाले. मुळात म्हणजे ग्रामसेवक आणि तलाट्यांनी जर दुर्लक्ष केलं ना, हे असे प्रत्येक गावामध्ये हेच बॉम्ब आहे. किती जागी पोलीस पळणार, किती जागी आम्ही पळणार, किती जागी लोक पळणार शांततेला. आणि प्रत्येक ठिकाणी गरिबाचे अन्याय. पारधी तर प्रत्येक ठिकाणी सगळ्या उघड्यावरच आहे महाराष्ट्रामध्ये. पळणार किती, असा विषय होतो ना.
हे विजय आणि त्याच्या भावाचं आहे का?
हा.
हा, ह्याचं का नाव काय?
विजय भोसले आणि सुधाकर भोसले.
अच्छा, विजय आणि सुधाकर.
त्यांचं ते कुठे गेले आपलं PI साहेब, तुम्ही ते ह्याचे घेतलं का, ते गाठी घेतल्यात का लोकांना, पीडित लोकांच्या, यांना मारलंय त्यांचे दवाखान्यात त्या लोकांना भेटलेत का कोणी?
नाही नाही, तिथे ते लोक पोलीस आलेली, त्यांना भेटलो, त्यांना नॉर्मल आहे आणि सकाळपासून तिथेच आहे. पण त्यांचे वाद होऊ नये म्हणून.
वाद व्हायला काय?
हे पोलीस माहित.
रस्ता कोण बसले सर?
हं?
आम्हाला दवाखान्यात जायला जाऊ नाही दिलं. 50 माणूस असं रस्त्याने बसवलं, अडवून
दवाखान्यात आमची सगळी तिथे होती.
नवऱ्याला दवाखान्यात तिला तिला तिकडून
तर काय मला म्हणले नवरा गायब झाला तुझा, कुठे आहे ते काय बारीक आहे?
रात्री 1 वाजता पोलीस स्टेशन वरून येऊन मी नवरा
येऊन मोरीत घुसून राहिलेला होता माझा.
चिमणी, तुझं आणि विजयाचं काय पटत नाही का?
आहे की जळले का?
चांदीचे देव आहेत का?
बरोबर आहे, त्याचमुळे.
चांदीचे, हा मग ते देव महत्वाचे.
उचलला हा.
उचलला नाही, तेच फिर्याद ह्याची त्याची आणि त्याची ह्याची पटत नाही ते.
बघा ए, देवाचे मुखवटे कशाचे होते रे?
तुळजापूरचेच आहे.
चांदी होणार जळून ते.
चांदीचे असतात आता तुम्हाला माहिती असेल.
हे काय चांदी आहे ना?
तेवढा एवढा.
हे असं होईल का?
हा हा ते चांदीचेच आहेत.
पागाळे आहेत का?
चांदीचे एवढाले एवढालेच असतात, लय नाही. ते पण आपल्या आजू पंजोबाचे होते ती मूर्ती.
त्याचं नाही काय होत.
ते निघतं, ते चेक केल्यावर.
नाही लावले झाड, नाही असेच राहत होते. झाड फिड काय लावले नाही. लय दिवसापासून कुणाला विचारा, गावातली आजू पंज 2-4 पिढी गेल्यात आमची.
जर्मन अरे जर्मन.
ती आपली देवाची, मी काय म्हणलं, ती देवाचा भोग द्यायचा आहे ना, ती आहे बघा.
भांड म्हणा.
हा, बांड देवाचा.
प्रसाद द्यावा.
हा, प्रसादाचा याचा.
3 वाजता जळालं मग बाकीचं हा?
4:30. आपल्यावर खबर 4:30ची.
पोलीस स्टेशनला?
नाही नाही,
4 4:30 वाजले होते.
विजयाच्या घरचं कोण आहे?
विजाचं घरचं कोणीच नाही.
विजय हॉस्पिटल कुठला आता पोलीस स्टेशनला होता.
मग ते नाही आला असेल, तिथं बेलून दिला.
अरे एक जण बोल, मारले कुणाला, लागले किती जणांना?
लागले माझ्या नवऱ्याला, पुरीला, विजेच्या बापाला, विजाला, 4 जणांना.
हे घर पेटून तुम्हाला मारले का?
हा हा, तिथं पडत थोड केली ना, सगळी पडत थोड केलेली आहे तिथं.
झालं का पंचनामा झालाय का?
किती जणांना लागले रे?
चार.
पुरीला लागला.
कोणतं ते दोन चार जणांना अंगावर बसून बसून केस वडवडून मोबाईल.
जे आहे ते व्यवस्थित सांगायचं. किती दिवसापासून राहता रे इथं?
इथं 2-3 पिढी झालं आमचं योग.
त्याचे कागद आहेत का तुमच्याकडे?
गावात. पूर्वीपासून आमच्या आजी पणजी लई दिवसापासून.
तुम्ही ते बरे काय ते बाई?
नाही नाही.
हे महत्वाचं आहे ना आपल्याला.
नाही नाही, रामदेव, आता हे काय आहे, त्यांची स्टेटमेंट घेऊ. आता जे त्यांचं हे येणार ना, हिला न हे करता तर त्यांना भरपाई द्यावं लागेल.
हे गरजेचं आहे.
मग तो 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 काळे कोण आहे?
फोटो घ्या रे. चला फोन कर.
बरं ए आपला
कोण काळे?
काळे काय त्याचं नाव?
प्रमोद काळे.
नाही आला तो सकाळ.
तिकडलं तिकडंच चाललंय.
तिकडंच नगरला चाललाय त्या करायला. त्यांना मी आले.
पोलीस पाटील कोण आहे?
पोलीस पाटील.
तुम्ही कळवत नाही का पोलिसांना?
हो, कळवतो सर. यांनी हे केलं तर आपण
हा, सांगतो. मी लगेच तक्रार देत असतो पोलीस पाटलाकडे.
आले होते याच्या अगोदर.
ऊस बघा, कोणत्या घटनेतलेले ऊस पेटवला म्हणून घर जाळा.
आपलं काही झालं तरी
पण शेती सरकारची, भांडणं कशाची आहे? त्याची पूर्ण माहिती घ्या ना.
आणि सगळ्यात सगळंच प्लॉट शेत
सरकारचं. भांडणं कशाला त्याच्यामध्ये उद्ध्वस्त होते ना
बरं का सर, तर अशी भेटलेलं इथं क्षेत्र म्हणजे त्याच्या ताब्यात ते विजाला असं भेटलेलं आहे, मला असं सरळ भेटलेलं आहे, पण त्यांनी दादागिरीने हे ऊस
मग तुम्ही आपलं मोजणी करून का नाही घेतलं?
मोजणी करा आणि ते अशीच भांडणं करतात, त्याच्यामुळे त्यांनी मोजून नाही दिलं. मग आम्हाला जेवढं होतं तेवढंच मी माहिती करते.
काय करा?
माहिती नाही केलं दादा फक्त.
या घरातला कोण आहे? या घरातला मग या घरातले कोण आहे?
ती सगळे तिकडे
ते दिसतंय ते पंचनामा करून घ्या पहिला, नंतर बघू काय.
हा ते ते- ते-
जे हा नंतर काय विषय आहे का, परंतु जे आता आपल्याला दिसतंय तेवढं पंचनामा घ्या. त्याचे फोटो घ्या रे सगळे, ते सगळे फोटो घ्या त्याचे ह्याचे. हा वस्तूंच्या.
देवाचे पारदे देव बी गेलेत बर का दादा, देव बी जाळालेत आपल्या.
देव धार्मिक गोष्टीच्या विषयाला हे केल्यामुळे
मला म्हणलं देवाची परड्या फिरड्या
ते ते असेल त्यानुसार हे करा, गुन्हा दाखल करून घ्या.
म्हणलं
धान्य आहे का? धान्य ते बाहेर काढले.
अहो ते तुम्हाला संभाजी धावडेचा फोन आलेला ना.
ऊस आतमध्ये आतमध्ये जाऊन पेटवलाय तसं ठिकठिकाणी सरसकट.
ऊस असा नाही पेटणार, बघा मागून पेटलाय ऊस.
मागून नाही पेटला आणि प्रत्येक सलग नाही पेटलेला.
इकडून पेटलाय असा.
नाही नाही, असं आहे ना, म्हणजे मध्ये आधी मध्ये आधी.
असा पेटला.
देवाचं कुठं आहे रे तुमचं?
साबळे, ते देवजळ ते सेक्शन वाढवून टाका. हा, काय असेल ते, काय प्रॉब्लेम?
पाहिजे हे असे तुकारपोर आहेत ना, चौकांनी ढिंड काढली पाहिजे.
दांडे पळत खतमच झालं असतं.
असं खतपाणी घातल्यामुळे हे सगळे वाढत चालले अन्याय. हे असे अन्याय करणार जे तरुण आहेत ना, असे चौकात जरा धिंड काढायच्या, त्याशिवाय ते होणार नाही. म्हणजे दोघा जणाला जर वाढला तर उद्या ह्यांचीच खत मन वाढतात परत हे गुन्हे करण्याची.
हा, जाऊ जेवण. जा आता.
मोठी करा हा.
तुम्हाला लोक दिलेली होती, काय झालं?